नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आली आज एक मस्त अशी छानशी रेसिपी घेऊन आली आहे. तर गोड खाऊन खाऊन तर सगळ्यांचं तोंड आता खूप असं <laughs> मिळमिळीत झालं असेल, तर मस्त अशी चमचमीत अशी रेसिपी करूया आज. तर आज आपण करतोय palak puri. तर पालकाची एक पेंडी आणली होती आणि अर्धी पेंडी मी यूज केली, अर्धी पेंडी तशीच राहिली. एक जुडी आणली होती पाव पालकाची, ही बघा, आणि अर्धीच पेंडी वापरली गेली, अर्धी तशीच राहिली. आता ती काय फेकू फेकण्यावर गेली असती. तर चला म्हटलं palak puri करूया आणि एक रेसिपी पण टाकूया. तर ही आर आहे अर्धी पालकाची पे पेंडी किंवा जुडी, आणि हे आहे तीन ते चार हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये घालण्यासाठी palak puri करतोय आपण. आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला, हा खूपच झाला, छोटा तुकडा घ्यायचा आहे कारण अर्धीच पेंडी आहे आपली. एक सात आठ मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या सोलून. तर आता सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, हा जो पालक आहे तो उकळत्या पाण्यामध्ये एक दोन तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते. त्याशिवाय इथं मी थंड पाणी घेतलेलं आहे बघा, बर्फाचे मी क्यूब्स याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि थंड करून घेतले पाणी, कारण आपण पालक जो आहे तो उकळत्या पाण्यामध्ये घालून दोन तीन मिनटं शिजवला की लगेच थंड पाण्यामध्ये घालायचा आहे, नाहीतर मग त्याचा रंग आहे तो काळा पडतो. तो टाळण्यासाठी आपल्याला हे थंड पाण्यामध्ये लगेच घालायचं आहे, त्यामुळे थंड पाणी पण लगेच तयार ठेवायचं. तर बघा इथं पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी, आणि इथं आपण आता हा जो हा पालक आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं फक्त याला आपण शिजवून घ्यायचे उकळत्या पाण्यामध्ये. तर बघा उकळत्या पाण्यामध्ये आपण त्याला थोडंसं थोडंसं मीठ पण घातलंय मी, अर्धा चमचा पाण्यामध्ये. फक्त एक दोन तीन मिनटंच फक्त आपण त्याला असं शिजवून घ्यायचं. तीन मिनटं झालेली आहेत आणि पालक आपला छान शिजलेला आहे बघा. तीन मिनटंच फक्त शिजवून घ्यायचं. आता हा थंड पाण्यामध्ये काढून घेऊया आपण. तर बघा आपण हे थंड पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे पालक. आता त्याला थोडंसं थंड होऊ देऊया, नंतर आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आता जो जे पालकाचं पाणी निघाले, पालक आपण शिजवून घेतलेला, ते पाणी फेकून न देता ते भाजीमध्ये वापरायचे आपल्याला. कुठली आपण आमटी भाजी वगैरे काय करत असू त्याच्यामध्ये ते पाणी वापरायचं, फेकून द्यायचं नाही. तर हे जरासं थंड झालं की आपण हे मिक्सरला लावूया. पालक थंड झालेलं आहे आणि आता आपण काय करूया, ज्या मिरच्या वगैरे घेतलेल्या आहेत ते आपण याच्यामध्ये घालूया. तिखट तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त करू शकता. चार मिरच्या घेतलेल्या आहेत बघा, आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या, जिरे घालायचे आपल्याला, मोठं जिरं आहे ते मी घेतलेले. मस्त असे ह्याची आपण पेस्ट करून घेऊया. ही बघा पा पालक प्युरी आपली झालेली आहे तयार. कशी हिरवीगार झालेली बघा, काळी पडलेली नाही. तर बघा इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्या छोट्या वाट्या असतात त्या, कारण पालक प्युरी आपली किती अर्धी अर्धीच पेंडी होती त्यामुळं. हे बघा या दोन वाट्या मी घेतलेले गव्हाचं पीठ. आणि इथं त्या पिठामध्ये घालण्यासाठी मी घेतले एक चमचाभर तीळ घेतले, थोडंसं हिंग घेतले पाव चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, मीठ जरा कमी घालायचं आहे. पालकाची भाजी थोडीसा त्याच्यामध्ये खारटपणा असतो तेव्हा मीठ जरा कमी घालायचं आहे. मोठं जिरं आहे अर्धा चमचा घेतलाय, ओवा आहे पाव चमचा घेतलाय मी, हे घालूया. ही जी प्युरी करून घेतली ती आपण सगळी मिक्स करूया आता पिठामध्ये. हे मिक्सरचं भांडं धुवूनच आता पाणी घेऊया. मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलं. चला हे मिक्स करून घेऊया. थोडंसं तेल घालूया आपण, एक छोटा चमचा तेल घातलं, मिक्स करून घेऊया. आणि हे पीठ आहे पुऱ्या करायच्यात आपल्याला, मग थोडंसं घट्टसर असं मळायचं, जास्त असं चपातीसारखं पीठ नाही मळायचं. मिक्सरचं भांडं बघा मी धुवून घेतलंय, तेच पाणी वापरायचं. छान घट्ट असं पीठ मळून घेऊया पुरीसाठी जसं मळतो तसं. तर बघा पीठ आपण मळून घेतलंय, थोडंसं घट्टसरच मळलंय. थोडंसं तेल लावूया आपण वरून. एक पंधरा वीस मिनिटं त्याला रेस्ट देऊया, नंतर आपण पुऱ्या करूया. तर बघा पुरीचं पीठ आपलं भिजलेलं आहे आणि मस्त दोन असे मोठेले गोळे आपले झालेले आहेत बघा हे. पण पुऱ्या करण्यासाठी जसे आपण मोठेले करतो ना गोळे घेतो तसे घ्यायचे. तर चला सुरुवात करूया. आता ह्या पुऱ्या तुम्ही थापून पण करू शकता, मी आता थापून करते म्हणून केलेले असं, किंवा तुम्ही असे छोटे छोटे आपल्या पेढे करून लाटून पण करू शकता.
किंचितसं पीठ घेऊया आता. तेल शक्यतो पीठ जास्त घ्यायचं नाही पुऱ्यांसाठी. लाटून घेऊया आता. थोडंसं जाडसरच लाटायचं, थोडं जाडसर लाटायचं. पुरी आपण लाटतो तशीच लाटायचं, वेगळं काय नाही ह्याच्यामध्ये. फक्त आपण पालकपुरी करतोय, पुरीसारखीच पुरी करायची आपल्याला. पुरी थापण्यासाठी बघा मी ही वाटी घेतलेली आहे. पुऱ्या थापूया आपण. मला मोठ्या छोट्या मोठ्या कशा करायच्या तशा करा. गॅसवरती तेल पण ठेवायचं गरम करायला. हे पण लाटून घेऊया आपण. तर बघा आपण पुऱ्या आपण काढलेल्या आहेत. याप्रमाणे सगळ्या पुऱ्या आपण करून घेऊया. तर बघा पुऱ्या आपल्या सगळ्या करून झालेल्या आहेत. दोन प्लेटमध्ये ठेवलेले आहेत मी, तळून घेऊया आता. चला, कढई मी ठेवली गॅसवरती आणि तेल गरम झालेलं आहे आपलं. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आपल्याला. पुरी सोडूया आपण याच्यामध्ये. गॅस मोठाच ठेवायचा आपल्याला पुरी तळताना. आपल्या पुऱ्या जास्त नाही त्यामुळे बारकीच कढई ठेवली आहे मी. पुऱ्या जास्त उलटपलट करून पण तळायच्या नाहीत आपल्याला. एकदा इकडून एकदा ह्या बाजूने तळली की काढून घ्यायच्या. फुगल्या बघा छान.
तर बघा पालकपुरी झालेली आहे तयार. ही बघा किती छान झालेली आहेत मस्त अशा पुऱ्या, मस्त टमाटर फुगलेले आहेत बघा. तर बघा पालकपुरी झालेली आहेत आपल्या तयार, मस्त अशा खमंग अशा. गोड खाऊन खाऊन जर कंटाळला असेल तर करा, पालकाची भाजी आणायची, मस्त अशी प्युरी करून ही पालकपुरी तयार करायची. एवढ्यात केली बघा मी तर झटपट अगदी तयार होते. टोमॅटो सॉस टोमॅटो सॉस बरोबर खाई खा किंवा बटाट्याची भाजी करा. मस्त आपण लग्नात वगैरे खातो बघा, फंक्शनमध्ये असते पालकपुरी आणि भाजी, तसं खा. किंवा अगदीच खाऊ वाटली तर सॉस तर असतोच आपल्या घरात किंवा लोणचं असतं त्याच्याबरोबर खा. ही शेवटची पुरी झालेली मोठी, तर किती छान झाली बघा, मस्त तीळ वगैरे घातलेले आहेत आपण, ते पण छान दिसतं त्याच्यावरती. आणि बाकीच्या पुऱ्या पण मस्त अगदी छान झालेले आहेत बघा. नक्की ट्राय करा. असं तर मुलं पालक खातात का? खात नाही. जरासं असं पालकपुरी पालक पराठा वगैरे केलं जातो पोटात पालक, त्या निमित्तानं काही ना आपण पालक खात असतो. तर ही पालकपुरी आवर्जून नक्की करा. तर आजची रेसिपी आवडली असेल तर सगळ्यांनी पहिल्यांदा लाईक करा आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्या रेसिपी ज्या आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशा अशाच रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात. आणि तुमच्या जर कमेंट काही असतील, तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहिजे असतील त्याही नक्की कमेंट करून सांगा, मी त्या पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा.